नमस्कार मित्रांनो, हॉटेल बोरुळ अतिथी, घरापासून दूर घरच्यासारखं जेवण. हॉटेल बोरुळ अतिथीला अस्सल गावरान काळ्या मसाल्यातलं मटन आणि चिकन दिलं जातं, त्याचबरोबर व्हेज पण आहे. आता आपल्याकडे एक नवीन ढवारा मटन थाळी चालू केली आहे. लोकांचा एवढा प्रतिसाद चांगला भेटतोय की आज सकाळी एक बोकड कापलं होतं, ते चार वाजता संपलंय. आज दुसरं बोकड कापून आपण शिजवतोय. तर संध्याकाळी जे कोणी आले नसेल तर त्यांनी नक्की हॉटेल बोरुळ अतिथीला भेट द्या. आपला जो टायमिंग आहे दुपारी बारा ते चार, संध्याकाळी सात ते साडे अकरा पर्यंत हॉटेल चालू असतं. त्यात तुम्हाला ढवारा मटन थाळी दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड, स्पेशल चिकन थाळी दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड चिकनच्या पीस सहित भेटते आणि चिकन तंदूर तीनशे रुपयामध्ये फुल भेटते. आपला पत्ता जो आहे सिंहगड कॉलेज रोड, वडगाव बुद्रुक. तर कुणी लांबून येत असेल तर हळू या, हॉटेल बोरुळ अतिथी यावंच लागतंय. धन्यवाद.
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली.